महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध, महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आजच्या या मंगलमय प्रसंगी बौद्ध धर्मामध्ये वर्षावासाला अत्यंत महत्वाचं स्थान आहे. वर्षावासाचं हा जो काही नियम भगवंतानी त्या काळापासून भिक्खूंसाठी घालून दिलेला एक नियम आहे. भगवंताच्या काळापासून ज्या ज्या ठिकाणी बौद्ध भिक्षू असतात, बौद्ध भिक्षू वावरतात, ज्या ज्या ठिकाणी बुद्ध विहार आहे त्या त्या ठिकाणी भिक्खूंचा वर्षावास असतो. या वर्षावासाचं महत्त्व जाणून आजच्या या मंगलमय प्रसंगी खरं तर अगदी ज्यांनी या औरंगाबाद शहरामध्ये जे शिक्षणासाठी म्हणून आले होते, शिक्षण करता करता या ठिकाणी लॉची डिग्री त्यांनी हासिल केली आणि अगदी कमी वयामध्ये ज्यांनी या औरंगाबाद शहरामध्ये चांगल्या पद्धतीनं वकिली सुरू केली असे आयुष्यमान ॲडव्होकेट अक्षय घायल यांनी आज आम्हाला निमंत्रित करून भोजनदानासाठी आम्हाला निमंत्रित केलं. त्या निमित्ताने आज खरं तर भाले परिवाराच्या सुद्धा आम्हाला आज या भोजनदानाच्या निमित्ताने योगायोग असा आला की भाले साहेबांच्या घरी भोजन मिळालं. आम्हाला वाटलं घायल सर तिकडे फिरदोस गार्डनमध्ये आहेत, परंतु त्यांनी नंतर सांगितले की आम्ही भाले साहेबांच्या बिल्डिंगला आम्ही राहायला गेलो. तर गेल्या अनेक दिवसापासून भाले साहेबांना सुद्धा भेटण्याची माझी खूप इच्छा होती. काल परवा आम्ही नियोजन केलं होतं, रगडे मॅडम या ठिकाणी येऊन गेल्या, त्यांच्यासोबत मला यायचं होतं, परंतु मी बाहेर एका कार्यक्रमाला असल्या कारणाने या ठिकाणी येता आलं नाही. तर निश्चित भाले परिवार, घायल परिवार आणि भंतीजी आल्यामुळं माहीत पडल्यानंतर आमच्या ताई सुद्धा या ठिकाणी आवर्जून उपस्थित झालेल्या आहेत. ताईंचं आडनाव हा हिवाळे ताई या सुद्धा, कारण धम्माची त्यांना खूप गोडी आहे. भंतीजी भाले साहेबांच्या निवासस्थानी येत आहेत म्हटल्यानंतर त्यांनी सर्व कामे बाजूला सोडून अगदी त्या आवर्जून या ठिकाणी उपस्थित झाल्या. घायल परिवार आणि भाले परिवार या दोन्ही परिवारांनी अगदी मोठ्या श्रद्धेनं, शुद्ध अंतःकरणातून, निर्मळ अंतःकरणातून या पवित्र वर्षावास काळामध्ये भंतेजींना जे काही भोजनदान दिलं, या भोजनदानाच्या आणि वर्षावासाच्या निमित्ताने या ठिकाणी प्रथमतः महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं या ठिकाणी पुष्प धूप दीपाने या ठिकाणी पूजन होईल. बौद्ध उपासिका आमच्या भालेताई यांना सूचना आहे की आपण समोर येऊन बुद्ध बाबासाहेबांच्या प्रतिमेला पुष्प अर्पण करायचे आहे. अगरबत्ती मेणबत्ती प्रज्वलित करून या ठिकाणी अभिवादन पूजन करायचं आहे, वंदन करायचं आहे. बौद्ध उपासिका भालेताई, नाव
पंचशिला.
पंचशिला भाले, भाले यांना सूचना आहे की आपण पुष्प धूप दीपाने पूजन करावं. दोन्ही हाताने. यस, बाबासाहेबांना यस, मेणबत्ती पेटवा. थोडी पलीकडे क्रॉस इकडे बघा, म्हणजे कॅसेटमध्ये आले पाहिजे. यस, एक अगरबत्ती, एक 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 ते राहू दे, वर घ्या ते. त्यानंतर बौद्ध उपासिका हिवाळीताई यांना सुद्धा सूचना आहे की आपण पुष्प धूप दीपाने या ठिकाणी बुद्ध बाबासाहेबांच्या प्रतिमेचं पूजन करावं. साधु साधु साधु. भवतु सर्व मंगलम रक्षन्तु साधु सुखी भव, सुखी भव. त्यानंतर खरं तर ज्यांनी आग्रह करून भंतेजींना भोजनदानासाठी निमंत्रित केलं, ॲडव्होकेट अक्षय घायल यांच्या धर्मपत्नी बौद्ध उपासिका रोहिणी अक्षय घायल यांना सूचना आहे की आपण स्टेजवरती येऊन बुद्ध बाबासाहेबांच्या प्रतिमेचं पूजन करावं, अगरबत्ती मेणबत्ती प्रज्वलित करावी.
एक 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 फुल दोन्ही हाताने भगवंताला ठेवायचं, दोन्ही हाताने असं एक फुल बाबासाहेबांना, असं दोन्ही हाताने असं एक अगरबत्ती लावा, असं थोडं क्रॉस व्हा इकडे बघा, असं वंदन करा. त्यानंतर भाले परिवारातील बौद्ध उपासिका आमचे छोटी बाई साक्षी भोले भाले, साक्षीबाई भाले या ठिकाणी पुष्प धूप दीपाने पूजन करतील. थोडं पलीकडून क्रॉस, असं दोन्ही हाताने बाबासाहेबांना असं त्या ठिकाणी तुमच्या हाताने करा. साधू साधू साधू. भवतु सर्व मंगलम. त्यानंतर या परिवारामध्ये अतिशय श्रद्धायुक्त भावनेने भंतेजींना अगदी भंतींच्या सहवासामध्ये राहून ज्यांनी या ठिकाणी भंतेजींना सोबत आज भोजन ग्रहण केलं. खरं तर योगायोग असे आमचे श्रद्धावान बौद्ध उपासक
तनिष तनिष
तनिष्क भाले हे सुद्धा या ठिकाणी बुद्ध बाबासाहेबांच्या प्रतिमेचं पूजन करतील.
भाले.
दोन्ही हाताने बुद्धाला, एक फुल बाबासाहेबांना, बस करा वंदन. साधू साधू साधू. सुखी व्हा, जय हो, मंगल मंगल हो, मोठे व्हा, अधिकारी व्हा मोठे. हम्म, ठीक ठीक ठीक. अशा पद्धतीने या ठिकाणी भाले परिवार, घायल परिवार आणि हिवाळे परिवार या तिन्ही परिवाराच्या वतीने या ठिकाणी पुष्प धूप दीपाने या ठिकाणी पूजन झालेलं आहे. विधिवत कार्यक्रमाला सुरुवात करूया. सर्वांनी हात जोडावा. हात जोडून शांत चित्ताने, एकाग्र चित्ताने मी म्हणतो त्याप्रमाणे आपण सर्वांनी बोलावं. अरहं सम्मा संबुद्धो
अरिहं सम्मा सम्बुद्धो
भगवा बुद्धं
भगवा बुद्धं भगवन्तं
भगवंतं अभिवादेमी. दर्शन करायचं.
अभिवादेमि।
स्वाक्खातो भगवता धम्मो धम्मं नमसामि.
Svakhato Bhavatuta Dhammo Dhammang Namasami.
सुपटिपन्नो भगवतो सावक संघो संघं नमामि.
Supatipanno Bhagavato Savaka Sangho Sanghang Namami.
ओकास
Okasa Vandani Bhante Dvartayena Katang Sabham Aparadham Khamatu me Bhante.
वंदामि भन्ते द्वारतयेनं कत्तं सब्बं अपराधं खमतु मे भन्ते. द्वितीयंपि तृतीयंपि ओकास
Dutiyampi Tatiyampi Okasa Vandani Bhante Dvartayenam Katang Sabham Aparadham Khamatu me Bhante.
वंदामि भन्ते द्वारतयेनं कत्तं सब्बं अपराधं खमतु मे भन्ते. ओकास अहं भन्ते त्रिशरणेन सह पञ्चशीलं धम्मं याचामि.
Okasa Aham Bhante Nisargane Panchashilam Dhammang Yachami Adhukatam
अनुग्रहं कत्वा शीलं देथ मे भन्ते.
Shriman Bhave Bhavante.
द्वितीयंपि तृतीयंपि अहं भन्ते त्रिशरणेन सह
Dutiyampi Tatiyampi Aham Bhante Desane Bhava
पञ्चशीलं धम्मं याचामि.
Panchashilam Dhammang Yachami Anukamta
अनुग्रहं कत्वा शीलं देथ मे भन्ते.
Shilam Desame Bhante.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स.
Namo tassa bhagavato arahato samma sambuddhassa. Tassa arahato arahato samma sambuddhassa. Namo tassa arahato arahato samma sambuddhassa.
बुद्धं शरणं गच्छामि.
Buddham sharanam gacchami.
धम्मं शरणं गच्छामि.
Dhammam sharanam gacchami.
संघं शरणं गच्छामि.
Sangham sharanam gacchami.
द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि.
Dutiyampi Sangham sharanam gacchami.
द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि.
Dutiyampi शरणं गच्छामि.
द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि.
द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि.
तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि.
तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि.
तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि.
तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि.
तृतीयंपि संघं शरणं गच्छामि.
तृतीयंपि संघं शरणं गच्छामि.
त्रिशरणागमनं संपूर्णं. आमन.
अहं भन्ते.
पाणातिपाता वीरमणि सिक्खापदं समादियामि.
पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि.
अदिन्नदाना वीरमणि सिक्खापदं समादियामि.
माता वेरमणि सिक्खापदं समादियामि.
कामेषु मिच्छाचारा वीरमणि सिक्खापदं समादियामि.
कामेषु मिच्छाचारा
वेरमणि सिक्खापदं समादियामि.
मुसावादा वीरमणि सिक्खापदं समादियामि.
मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि.
सुरामेरयमज्जपमादठाना वीरमणि सिक्खापदं समादियामि.
सुरामेरयमज्जपमादठाना
वेरमणि सिक्खापदं समादियामि.
त्रिशरणेन सदिं पंचशीलं धम्मं साधुकं सुरक्षितं कत्वाप्पमादेन सम्पादेथ.
अहं भन्ते.
साधु साधु साधु.
साधु साधु साधु.
वंदन करा. बुद्धं नमामि.
बुद्धं नमामि.
धम्मं नमामि.
धम्मं नमामि.
संघं नमामि.
संघं नमामि.